नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, तुकडेबंदी कायदा.
हो, The Maharashtra Prevention of Fragmentation and Consolidation of Holdings Act nineteen forty seven.
बरोबर. आपल्याकडे या कायद्यातील जे काही नवे बदल आहेत, विशेषतः जुलै दोन हजार पंचवीस मधले, त्यावर काही माहिती आहे?
हम्म
तर आज आपण समजून घेऊया की हा कायदा मुळात का आला होता, त्याचा उद्देश काय होता आणि आताही जे बदल झालेत त्याचा नक्की काय परिणाम होणार आहे. चला जरा खोलवर बघूया.
नक्कीच. तर बघा, हा कायदा आहे नाईन्टीन फॉर्टी सेव्हनचा. मुख्य हेतू काय होता, तर आपल्याकडे कसं वारसा हक्काने जमिनीची वाटणी होते.
हो, पिढ्यानपिढ्या.
अगदी. मग ती शेतजमीन अगदी लहान लहान तुकड्यांमध्ये विभागली जाते. आता इतक्या लहान तुकड्यांवर अधुन म्हणजे आधुनिक पद्धतीने शेती करणं, ट्रॅक्टर चालवणं हे सगळं अवघड होऊन बसतं.
हो ना, बांधत जास्त आणि जमीन कमी अशी अवस्था होते कधीकधी.
बरोबर. खर्च वाढतो, उत्पादकता कमी होते. या सगळ्यावर काहीतरी उपाय हवा होता, म्हणून मग हा तुकडेबंदी कायदा आला.
आणि आपल्या महाराष्ट्रात तो चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ पासून लागू झाला, बरोबर?
हो, एकोणीसशे एकोणसाठ पासून.
बर.
या कायद्याने काय केलं, तर सरकारने किमान मर्यादा ठरवली. त्या मर्यादेपेक्षा कमी क्षेत्रफळाचा जमिनीचा तुकडा करता येणार नाही, विकता येणार नाही.
अच्छा, आणि जर केला तर?
तर जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय केलेला असा व्यवहार बेकायदेशीर ठरू शकतो, तो रद्द होऊ शकतो. इतकंच नाही, ती जमीन सरकार जमा होण्याची सुद्धा तरतूद होती बरं का.
अरे बापरे, म्हणजे नियम कडक होते?
होते तर. आणि यात फक्त तुकडे करायला बंदी नव्हती, तर समेकन म्हणजे कन्सॉलिडेशनची पण सोय होती. म्हणजे काय, तर शेतकऱ्याचे जे विखुरलेले छोटे छोटे तुकडे आहेत ते एकत्र करून एक मोठा सलग गट तयार करायचा.
अच्छा, म्हणजे एकत्रीकरण.
हो, एकत्रीकरण. याने काय होणार होतं, तर शेती करणं सोपं होईल, यंत्र वापरता येतील, पाण्याची बचत होईल, बांधांवरून होणारे वाद कमी होतील, एकूण कार्यक्षमता वाढेल. हे फायदे अपेक्षित होते.
उद्देश तर चांगला होता, शेती आणि शेतकऱ्याच्या फायद्याचा. पण मग अडचण कुठे यायला लागली? खास करून शहरी भागांसाठी हा अडचणीचा का ठरू लागला?
हम्म अ, त्यात कसं आहे, दोन तीन मुख्य गोष्टी होत्या. एक तर खरं सांगायचं तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत या कायद्याची आणि त्याच्या नेमक्या तरतुदींची माहिती म्हणावी तशी पोचलीच नाही.
हो, हे तर अनेक कायद्यांबाबत होतं.
अगदी. पण त्याहून मोठी अडचण झाली शहरीकरणामुळे. शहरं वाढली, लोकसंख्या वाढली, शहराच्या आजूबाजूच्या जमिनींवर किंवा शहरातल्या जमिनींवर घरांची गरज खूप वाढली.
हो, जागेची मागणी वाढली.
आणि लोकांना तिथे लहान भूखंड हवे होते, पाचशे स्क्वेअर फूट, हजार स्क्वेअर फूट. पण हा कायदा जो मूळ शेतीसाठी होता तो अशा छोट्या तुकड्यांच्या व्यवहारांना परवानगी देत नव्हता. तांत्रिक अडचणी येत होती.
ओके ओके म्हणजे शहरी गरजा आणि शेतीसाठीचा कायदा यात एक प्रकारचा संघर्ष सुरू झाला.
आणि म्हणूनच मग आता बदलांची गरज भासली.
बरोबर, इथेच आपण येतो नव्या बदलांवर, जे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झाले आहेत.
सांगा, काय आहे सगळ्यात मोठा बदल? सगळ्यात मोठा आणि खरं तर खूप महत्वाचा बदल म्हणजे शहरी आणि निमशहरी भागांसाठी हा तुकडेबंदी कायदा आता रद्द करण्यात आला आहे.
काय म्हणता? कायदा रद्द केला म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका नगरपंचायत आणि गावांच्या हद्दीलगतचे जे वाढीव भाग आहेत.
हो, या सगळ्या भागांसाठी आता हा कायदा लागू नाही.
म्हणजे आता या भागांमध्ये जमिनीचे ठरलेल्या मर्यादेपेक्षा लहान तुकडे केले, विकले तर ते कायदेशीर असेल.
होय, आणि इतकंच नाही, सरकारने अजून एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेच्या आधी झालेले जे व्यवहार आहेत, ज्यात जमिनीचे तुकडे एक गुंठ्यापर्यंत आहेत.
एक गुंठा म्हणजे साधारण एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट.
हो, तर असे एक गुंठ्यापर्यंतचे व्यवहार किंवा तुकडे आता कायदेशीर मानले जाणार आहेत, ते नियमित केले जाणार आहेत.
अरे वा, ही तर खूप मोठी बातमी आहे. म्हणजे ज्यांनी समजा एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी अशी एक गुंठ्यापेक्षा कमी जागा घेतली असेल आणि त्यांना नोंदणीत किंवा इतर कायदेशीर कामात अडचणी येत असतील.
अगदी, त्यांचा मार्ग आता मोकळा झाला आहे. अंदाजे पन्नास लाख कुटुंबांना याचा थेट फायदा होईल असं म्हटलं जात आहे.
पन्नास लाख?
हो, यात अनेक कमी उत्पन्न गटातले लोक आहेत ज्यांनी राहण्यासाठी छोटी जागा घेतली होती किंवा झोपडपट्ट्यांमध्ये ज्यांच्या अशा जमिनी होत्या, त्यांच्या नियमितीकरणाचा प्रश्न सुटायला आता मोठी मदत होईल. मालमत्तेवरचा हक्क मिळेल त्यांना.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण मालमत्तेवर हक्क नसेल तर खूप अडचणी येतात. पण हे सगळं प्रत्यक्षात कसं आणणार? म्हणजे याची अंमलबजावणी कशी होणार?
त्यासाठी सरकार लवकरच एक मानक कार्यप्रणाली म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर एसओपी जाहीर करणार आहे. साधारण पुढच्या पंधरा दिवसात येईल असं अपेक्षित आहे.
अच्छा, एसओपी येणार आहे.
हो, त्यासाठी एक चार सदस्यांची समिती नेमली आहे. ती समिती ही एसओपी बनवेल.
आणि ह्या एसओपीमध्ये काय असेल नक्की? म्हणजे लोकांना कळेल त्यातून?
त्यात सगळी प्रक्रिया स्पष्ट केली जाईल. म्हणजे समजा तुमची अशी जमीन आहे तर तिची नोंदणी कशी करायची, जर एखादा लेआउट असेल तर त्याची मंजुरी कशी घ्यायची, त्यासाठी लागणारे परवाने, बांधकामाचे नियम काय असतील, या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती असेल.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे ही सगळी प्रक्रिया जास्तीत जास्त डिजिटल आणि दलालमुक्त कशी ठेवता येईल यावर सरकारचा भर असेल. कायद्यातली जी कलमं आहेत, सेक्शन एट बी आणि नाईन थ्री, त्या अंतर्गत सोपी मार्गदर्शक तत्व दिली जातील, म्हणजे लोकांना त्रास कमी होईल.
म्हणजे प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न आहे. हे चांगलं आहे. पण या नियमितीकरणाला काही मर्यादा किंवा अटी वगैरे आहेत का?
हो, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या लक्षात घ्यायला हव्यात.
कोणत्या?
पहिली म्हणजे हे नियमितीकरण फक्त एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी झालेल्या व्यवहारांसाठीच आहे.
ओके, फक्त त्या तारखेच्या आधी.
हो, त्या तारखेनंतर जर जमिनीचे तुकडे करायचे असतील तर ते महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एम आर टी पी किंवा शहरांसाठी जे नगररचना कायदे आहेत त्यानुसारच करावे लागतील. म्हणजे शहराचा नियोजनबद्ध विकास व्हावा हे बघितलं जाईल.
ठीक आहे.
आणि दुसरी अट?
दुसरी गोष्ट म्हणजे ही जी नियमितीकरणाची प्रक्रिया आहे ती एसओपी जाहीर झाल्यानंतरच सुरू होईल. तोपर्यंत वाट पाहावी लागेल.
स्पष्ट झालं. म्हणजे थोडक्यात तुकडेबंदी कायद्याने सुरुवातीला शेतीचं संरक्षण केलं, पण शहरांची गरज वेगळी होती, त्यामुळे तिथे बदल करणं गरजेचं झालं होतं.
अगदी. शहरी आणि निमशहरी भागातील लाखो लोकांना या नवीन बदलांमुळे त्यांच्या छोट्या जागांवर कायदेशीर मालकी हक्क मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे.
हो, आणि त्याचे अनेक फायदे होतील. मालमत्ता हक्क मिळाला की मग त्यावर कर्ज घेणं सोपं होतं, बांधकाम परवाने मिळतात.
बरोबर. घरकुलसारख्या सरकारी योजनांचा लाभ घेणं पण सोपं होईल.
नक्कीच. शहरी भागातील जागेच्या प्रश्नावर हा एक मोठा आणि सकारात्मक तोडगा दिसतोय. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता?
आपण शहरी भागाची गरज पूर्ण करण्यासाठी हा बदल केला, पण याचा शहराच्या सीमेपलीकडच्या म्हणजे मूळ शेतजमिनीच्या संरक्षणाच्या कायद्याच्या मूळ हेतूवर भविष्यात काय परिणाम होऊ शकेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
हो, नक्कीच. कोणताही मोठा बदल काही नवीन प्रश्न उभे करतोच. शहरीकरण आणि शेतीचं संरक्षण यातला समतोल कसा साधायचा हा विचार पुढेही महत्वाचा राहील.